आज सकाळी सकाळीच पीटीवरून फौजी आले आणि हे बघा कुठल्या कामाला लागलेले आहेत, तर अंगणामध्ये विटा पसरवायच्या होत्या. मी नाही म्हणत होती, त्या साईडला लावलेल्या होत्या ना, तर तसंच बरं आहे असं मला वाटत होतं, पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि ते त्यांच्या कामाला लागले. त्यानंतर ना येता येता ते कढीपत्ता वगैरे पण घेऊन आले होते. अंगणातलं काम झाल्यावर घरात येऊन आंघोळ वगैरे करून तयार होऊन मस्त अशी निवांत देवपूजा करून घेत आहेत, कारण आज ना संकष्टी चतुर्थी होती, त्यामुळे त्यांची निवांत अशी इथं देवपूजा चालू होती. आणि मी पण घरातली सगळी जी काही सकाळची कामं होती ना पटापट आवरून घेतली आणि मी गेली होती बाहेर मार्केटला, कारण मला आज आणायचा होता भाजीपाला वगैरे. सकाळी सकाळी जर गेलं ना खूप छान असा फ्रेश भाजीपाला भेटतो. तर हे बघा इथं मी कटोरले आणलेले आहेत. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा 200 रुपये किलो होत्या, त्या देखील मी आणल्यात फ्रेश होत्या म्हणून. कांद्याची पात वगैरे आणि काही राशनचं सामान आणायचा होता मला. हे बघा हे चिया सीड्स वगैरे पण मी आणलेले आणि भरपूर असा माझा सामान म्हणजे आणायचा होता, त्यामुळेच मी सकाळी लवकर निघून गेली होती. तर इथं शेंगदाण्याचं तेल, तांदूळ वगैरे ते देखील आणलं आणि त्यानंतर इथं घेतली मी आता साबुदाण्याची खिचडी बनवायला. तर आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया.